कराड नगरपालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल काल जाहीर झाला. लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीला कराड शहरातील जनतेने भरभरून असं प्रेम दिले. आज सर्वप्रथम मी लोकशाही व यशवंत विकास आघाडी या सर्वांच्या वतीनं, आमच्या सर्व उमेदवारांच्या वतीनं कराड शहरातील मतदार बंधू भगिनींचं या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक आभार मानतो की गावातला एक शाश्वत विकास आणि या शहरातील शांततामय सामूहिक सहजीवन या दोन गोष्टीचा विचार घेऊन आम्ही या शहरातील नागरिकांच्या समोर गेलो होतो. आज शहरातील सर्व नागरिकांनी मला असं या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटतं की निवडणूक ही कराड शहरातल्या नागरिकांनी स्वतःच्या हातात घेतलेली होती आणि हा जो एक या गावाचा एक शाश्वत विचार जो आहे तो या नागरिकांनी आपल्या मतरूपी प्रगट केला आहे. या शहराचा मागच्या 4 वर्ष प्रशासक असताना सुद्धा या ठिकाणी आम्ही फेज टूच्या माध्यमातून काम करतोय. आज जनतेने या ठिकाणी आम्हाला 5 वर्षासाठी संधी दिलेली आहे. निश्चितपणे जो या शहरातील जनतेने जो विश्वास ठेवला आहे त्या विश्वासाला पात्र राहून या कराड शहराचा न भूतो न भविष्य असा एक विकासाचं स्वप्न घेऊन या शहराचा कायापालट करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच या निवडणुकीच्या माध्यमातून जो या कराड शहरातील जनतेनं जो एक चांगला विचाराला पाठिंबा दिला त्याबद्दल सर्व कराड शहरातील जनतेच्या ठिकाणी मी पुनश्च हार्दिक आभार मानतो.